अकोला तालुक्यातील घुसरवाडी, म्हातोडी, लाखोंडा येथील शेतकऱ्यांच्या जमिनीतील पेरलेली पिके पुरामुळे खरडून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 7 व 8 जुलै रोजी जोरदार पाऊस झाल्यामुळे परिसरातील डोंबी नाल्याला मोठा पूर आल्याने मालाच्या काठावरील शेती मोठ्या प्रमाणात खरडून गेली आहे. या घटनेची माहिती अकोला तहसीलदार कावडे व नायब तहसीलदार काळे मॅडम यांनी महसूल प्रशासनाला दिली असून नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. या पावसामुळे म्हातोडी गावातील नागरिकांचा अकोलाकडे येण्या जाण्याचा मार्ग बंद झाल्यामुळे वाहतूक सेवा विस्कळीत झाली आहे. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी.
विजय भिकाजी गावात शंका पाटील.
मी इकडे कुठे चालले होते?
इकडे मातोडीला चाललो होतो बँकेत.
हो हो का?
हो.
की अति या जो आज सततधार पाऊस झाला, या पावसामुळे पुलाला पाणी आलं. हे किती आपण किती वेळचे उभे आहे इथं?
जवळपास 2 तासापासून उभा आहो.
हो का?
हो.
पाणी जाणार पैदल मग?
अरे पाणी काय का मारता का मला? अथांग पाणी आहे बाबा.
याच्यात
सगळ्या लोकांचे पेरणे वाया गेले.
शेतकऱ्याचं नुकसान झालं काय?
पुरा नदी काठचे जे आहे ते सर्व नुकसान झालं.
म्हणजे खरडून गेले का जमिनी त्याच्या?
सर्व म्हणजे जे पेरलं ते सर्व सडलं, आता काहीच नाही राहिलं. डबल पेरणी करायला लागते.
मग याला काही मदत सरकार मदत करीन का पण?
सरकारनं मदत करायलाच पाहिजे.